अखेर वाल्मिक कराडवर मोकोका लावण्यात आला. आता वाल्मिक कराड याच्या अडचणीत अजूनच वाढ झालेली आहे. वाल्मिक कराडच्या बाबतीत आता प्रशासन आणि कायदा दोनही कठोर झाल्याचं दिसून येतंय. चौदा तारखेला वाल्मिक कराड याची कोठडी संपली आणि त्याला न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर आता त्याच्यावर काय कारवाई होईल, त्यावर कोणते गुन्हे दाखल होईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. त्याच पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रात फक्त वाल्मिक कराडवर मकोका लावावा, त्याच्यावर तीनशे दोन दाखल करा अशीच मागणी संपूर्ण महाराष्ट्रात होत होती. प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडच्या विरोधातला आक्रोश ऐकू येत होता. सामान्यातला सामान्य माणूस देखील फक्त वाल्मिक कराडला शिक्षा व्हावी हीच मागणी करत होता. आता त्या मागणीला अखेर यश आलं आणि वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला. आता चौदा तारखेला त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर त्याच्या वकिलानं काय युक्तिवाद मांडला, सीआयडीच्या वकिलानं काय युक्तिवाद मांडला याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. खरं तर नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे असं संपूर्ण महाराष्ट्रात समजल्या जात होतं. त्यानंतर काही दिवसांनी वाल्मिक कराड हा फरार झाला. मग त्याला पकडण्यासाठी त्याचे संपूर्ण बँक अकाउंट म्हणजे जवळपास शंभरच्या इतके त्याचे बँक अकाउंट होते, ते संपूर्ण बँक अकाउंट गोठवण्यात आले. हे सगळं झालं तरी वाल्मिक कराडला पकडण्यात सीआयडीला किंवा पोलिसांना यश आलं नाही. त्यानंतर एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड हा स्वतःच सीआयडीला शरण आला. तो ज्यावेळी शरण आला त्यावेळी इतक्या गाड्या आणि इतका तामझाम सीआयडीच्या कार्यालयासमोर होता. वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यानं अक्षरशः गर्दी केली होती, तेही सीआयडीच्या कार्यालयासमोर. हे सगळं घडलं आणि शेवटी वाल्मिक कराड हा सीआयडीला शरण आला. मग त्याला केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि तिथे त्याला चौदा दिवसाची कोठडी सुनावण्यात आली. आता त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता हा फक्त आणि फक्त खंडणीचा. मग चौदा दिवस सीआयडीनं त्याचा ताबा मागितला तो फक्त आणि फक्त खंडणीच्या गुन्ह्यासाठी. त्यासोबतच चौदा दिवसाची आता ही कोठडी संपली आणि चौदा तारखेला काय निकाल लागतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. आता यावर युक्तिवाद मांडत असताना सीआयडीच्या वकिलांनी युक्तिवाद मांडला. ते त्या ठिकाणी बोलले की चौदा दिवसाची जी काही कोठडी भेटली ती खरं तर अपुरी होती. आता वाल्मिक कराड याची अजून काहीतरी संपत्ती आहे का, वेगळ्या देशात संपत्ती आहे का, त्याच्या पत्नीच्या नावे किती संपत्ती आहे, त्याने वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावावर किती संपत्ती घेतली आहे, एकंदरीतच त्याची संपूर्ण संपत्ती किती आहे या बाबतीतला शोध आम्हाला घ्यायचा आहे, म्हणून वाल्मिक कराडची अजून कोठडी सीआयडीला लागणार आहे असा युक्तिवाद सीआयडीच्या वकिलानं केला.
त्यानंतर परत त्यांनी असं सांगितलं की खंडणीच्या बाबतीतली अजूनही आम्हाला विचारपूस करायची आहे, त्या बाबतीत देखील वाल्मिक कराड याची आम्हाला अजून कोठडी लागणार आहे. मग यावर बोलत असताना वाल्मिक कराड असा बोलला की चौदा दिवसाची कोठडी ही खंडणीच्या प्रकरणासाठी पुरेशी कोठडी असते, त्याच्यावर खंडणीच्या प्रकरणासाठी कोठडीची आवश्यकता नसते. चौदा दिवसाची कोठडी दिली असताना देखील तुम्ही काय विचारपूस केली, तुम्हाला अजूनही खंडणीच्या बाबतीतलं काहीच कसं माहिती पडलं नाही, असा सवाल वाल्मिक कराडच्या वकिलानं तिथे उपस्थित केला. तो सवाल उपस्थित करत असताना वाल्मिक कराडच्या वकिलाने असं सांगितलं की खंडणीसाठी जी काही कोठडी होती ती पुरेशी कोठडी होती आणि त्यामुळे आता वाल्मिक कराडची अतिरिक्त कोठडी देण्याची आवश्यकता नाही. त्याला जर कोठडी द्यायचीच असेल तर त्याला फक्त आणि फक्त न्यायालयीन कोठडी दिली गेली पाहिजे. त्यामुळे सीआयडीचा तिथंच दावा फेटाळून लावण्यात आला. त्यानंतर आता वाल्मिक कराड याचा काहीतरी खुनाशी संबंध आहे का, हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी महत्वाचा होता. मग सीआयडीने त्याची कोठडी सोडली किंवा त्याला तिथनं न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, सीआयडीचा दावा कोर्टानं फेटाळून लावला. मग त्यानंतर एसआयटीनं वाल्मिक कराडची कोठडी मागितली, ते अशी की वाल्मिक कराड याचा काहीतरी खुनाशी संबंध आहे. कारण सरपंच संतोष देशमुख यांचा खून कशामुळे झाला, तर तो फक्त आणि फक्त अवादा प्रकल्पामुळे झाला. सुदर्शन घुले हा तिथे गेला, सरपंच संतोष देशमुख यांच्याशी आणि मस्साजोगच्या काही गावकऱ्यांशी त्याचा काहीतरी वादविवाद झाला. त्या वादविवादातूनच सुदर्शन घुले यांनी थेट सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या केली. म्हणजे या सगळ्या हत्येचं मूळ काय, तर फक्त अवादा कंपनी. आणि अवादा कंपनीमध्ये वाद कशामुळे झाला, तर वाल्मिक कराडने अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धमकी दिली असा दावा विष्णू चाटे यांनी केला. विष्णू चाटे यांच्या फोनवरनं वाल्मिक कराड याने फोन लावला आणि अवादा कर्मचाऱ्यांना दोन कोटी रुपयाची मागणी केली आणि जर दिले नाही तर तुमचे हातपाय तोडून टाकू असा दावा विष्णू चाटे यानं केला. म्हणजे एकंदरीतच हत्येप्रकरणी वाल्मिक कराड याचा संबंध आहे असं एसआयटी ला त्या ठिकाणी म्हणायचं होतं. मग आता खुनाशी जर त्याचा संबंध आहे हे सगळं जरी खरं असलं तर एक अजून महत्वाची गोष्ट तपासातनं समोर आली, ते अशी की सुदर्शन घुलेला अवादा कंपनीमध्ये जाण्यासाठी वाल्मिक कराड यानेच सांगितलं होतं. म्हणजे सरपंच संतोष देशमुख यांचा खून कोण केला, सुदर्शन घुले यांनी. मग सुदर्शन घुलेला अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांशी बोलायला किंवा वादविवाद करायला कोणी पाठवलं, तर वाल्मिक कराडनी. म्हणजे डायरेक्टली सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाशी वाल्मिक कराड याचा संबंध आहे हे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होतं. आणि असाच दावा एसआयटीनं त्या ठिकाणी मागितला आणि त्यामुळे एसआयटीला वाल्मिक कराड याचा ताबा देण्यात आला. अजून एसआयटीला त्याची कोठडी देण्यात आली. आता सीआयडी करणं वाल्मिक कराडचा ताबा हा एसआयटीला देण्यात येणार आहे आणि पुढील हत्येबाबतची जी चौकशी आहे ती एसआयटीच्या माध्यमातून केली जाईल. म्हणजे जी धनंजय देशमुख यांची मागणी होती की वाल्मिक कराडवर तीनशे दोन लावावा, तर वाल्मिक कराडवर तीनशे दोन म्हणजे हत्येचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यासोबतच अगदी आनंदाची बातमी आहे धनंजय देशमुखांसाठी, ती म्हणजे वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावण्यात आला.
आता वाल्मिक कराड याचा पाय अजूनच खोल्यात गेल्याचं दिसून येतंय. संपूर्ण राज्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधाबाबत देखील बोलल्या जात होतं. आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचा संबंध हा धनंजय मुंडेसाठी किती हानिकारक ठरू शकतो हे आता येणारा काळच ठरवेल. पण अखेर आपल्याला आता हेच दिसून येते की वाल्मिक कराडच्या अडचणीत सातत्यानं वाढ होत आहे. वाल्मिक कराडनं सीआयडीच्या कोठडीत असताना अनेक प्रकारच्या मागण्या केल्या होत्या. त्यानं चोवीस तास त्याच्यासोबत एक सहकारी असावा अशी देखील मागणी केली होती. त्यानंतर त्याला डोळ्याचा आजार आहे तो आजार देखील त्याचा निघाला होता. त्यानं अशा वेगवेगळ्या मागण्या देखील केल्या होत्या, पण त्याच्या संपूर्ण मागण्या या न्यायालयानं फेटाळून लावल्या होत्या. म्हणजे वाल्मिक कराडचे कुठलेच फाजील लाड पुरवले जाणार नाही असंच एकंदरीत न्यायालयानं त्यावेळी सांगितलं होतं. म्हणून पहिल्यांदा वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ सुरू व्हायला तिथून सुरुवात झाली आणि त्यानंतर आता त्याच्यावर मकोका लावण्यात आला. म्हणजे वाल्मिक कराड याची सुटका नाही असंच मत या ठिकाणी स्पष्ट केलं जाऊ शकतं. या सगळ्या प्रकरणावर ज्यावेळी मीडियानं वाल्मिक कराडच्या वकिलाला या सगळ्या गोष्टी विचारल्या त्यावेळी मीडियासमोर बोलत असताना वाल्मिक कराडचे वकील असं म्हणतात आहे की खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा काहीही दोष नाही, हे सगळं प्रकरण फक्त आणि फक्त मीडियानं उचलून धरलं, वेगवेगळ्या बातम्या वाल्मिक कराडच्या विरोधातच येत आहे, त्यामुळे फक्त आणि फक्त प्रेशरमध्ये येऊन एस I टीला किंवा पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा सी I डीला त्याच्यावर मकोका दाखल करावा लागला. खरं तर खंडणीचं प्रकरण असेल किंवा सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण असेल यासोबत कुठलाच डायरेक्ट संबंध वाल्मिक कराडचा नाही असाच दावा वाल्मिक कराडच्या वकिलानं थेट मीडिया समोर केल्याचं देखील पाहायला मिळालं. आता वाल्मिक कराड याच्यावर मकोका दाखल झाला याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? त्याच्यावर मकोका दाखल झाला हे अगदी योग्य आहे का? यावर तुम्ही कुठल्या दृष्टिकोनानं बघता? तुमचा तो दृष्टिकोन नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.